youtuber आहे आणि मला आज खूप सांगायला बरं वाटते की तुमच्या सपोर्टमुळे, तुमचे बऱ्याचशा व्ह्यूजमुळे माझा चॅनल कालच मॉनिटाईज झाला आहे. पण काही गोष्टी यूट्यूबने चेंज केल्यामुळे, काही रूल टर्म्स कंडिशन यूट्यूबने चेंज केल्या आहेत, त्यामुळे थोडंसं तिकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. त्यामुळे यानंतर मी ग्रीन स्क्रीनवरचे माझे व्हिडिओ आहेत त्या थोड्याफार प्रमाणात मी कमी करते आणि माझे स्वतःचे व्हिडिओ आता यानंतर मी अपलोड करत जाईन. त्यालाही तुम्ही तसाच सपोर्ट करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. माझे व्ह्यूज असेच उत्तरोत्तर वाढत आज माझे 7000 सबस्क्रायबर आहेत, 7000च्या वरच आहेत. पण हे सगळं तुमच्या आशीर्वादाने शक्य झालं आहे आणि तुमच्या सपोर्टने शक्य झालेलं आहे. आणि असंच शेवटपर्यंत मला तुमची साथ असू द्या. थोडंसं यूट्यूबने नियम चेंज केलेत की तुम्ही दुसरं कंटेंट वापरून व्हिडिओ नाही करू शकत. तर ते थोडंसं कुठेतरी प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टीकडे आणि स्वतःची मेहनतीने आपण स्वतःहून एखादा व्हिडिओ आपला अपलोड स्वतःचा केलं करता आला तर शक्यतो चांगलं होईल. पण तसं आता स्वतःहून मी त्या माझे स्वतःचे व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि ते व्हिडिओ पण तुम्ही तेवढ्याच ह्याने मला सपोर्ट करा आणि व्ह्यूज तेवढेच माझे वाढवून मला यशाच्या पायरीपर्यंत यायला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. आणि खूप छान वाटते आज बोलायला सर्वांशी की मला स्वतःला असं सांगावंसं वाटतं आहे की जे नवीन youtuber वगैरे आहेत त्यांनीही ह्या सगळ्या बारक्या गोष्टी, छोट्या गोष्टींकडे लक्ष दिला पाहिजे आणि तसंच त्यांनी त्यांची पण उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो. हे सर्व यूट्यूबर्सना माझ्याकडून शुभेच्छा. बस एवढंच सांगून मी आराम घेते. याच्यानंतर पुन्हा एकदा अजूनही असा व्हिडिओ मी बनवत जाईन, नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन. माझे स्वतःचे असतील, रेसिपीज असतील, जे काही असेल ते. तसाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. मनापासून आभार.